नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. तेव्हा एकनाथ शिंदे यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. दीपक दीपक केसरकर यांनी सांगितला तो किस्सा. नेमकं काय म्हणाले आहेत दीपक केसरकर, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जून दोन हजार बावीसमध्ये राज्याच्या राजकारणात भूकंप आणणारी घटना घडली होती. एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे शिवसेनेत ठाकरे गट आणि शिंदे सेना अशी दोन गट निर्माण झाली. शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे महाविकास आघाडीचं सरकार अल्पमतात आलं. परिणामी उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर भाजपच्या पाठिंब्यामुळे एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. दरम्यान पक्षफुटीच्या वेळी नेमकं काय घडलं हे सांगताना माजी मंत्री दीपक केसरकर यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. पक्षामध्ये मतभेद झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, असा दावा दीपक केसरकर यांनी केला आहे. ते म्हणाले, ज्या वेळेला पक्षात मतभेद झाले त्यावेळेला एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, मात्र त्यांनी ती स्वीकारली नाही. त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्या डोळ्यात ढसाढसा पाणी आले. यावेळी बोलताना त्यांनी वक्फ सुधारणा विध विधेयकावर देखील प्रतिक्रिया दिली. आमची भूमिका स्पष्ट आहे, असं दीपक केसरकर यांनी शिंदे गटाची भूमिका स्पष्ट केली. तर ज्यावेळेस एकनाथ शिंदे हे शिवसेना सोडून जात होते त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात पाणी आले, असे दीपक केसरकर यांनी सांगितले आहे. मित्रांनो, याबाबत तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.